मालेगावात व्यापाऱ्यांची लूट करणारी सराईत टोळी गजाआड, नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कामगिरी. मालेगाव शहरातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथा आणि त्यांचे भाऊ रात्री उशिरा मुंबई आग्रा महामार्गाने मालेगावकडे जात असताना सहा जणांच्या टोळीने त्यांची कार थांबवली. कोयत्याच्या धाकावर व्यापाऱ्यांची 25 लाख रुपयांची रोख रक्कम आणि महत्त्वाची कागदपत्रे लुटून आरोपी फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. आरोपींच्या हालचालीवर लक्ष ठेवल्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे सहा सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या आरोपीकडून 7,20,000 रुपये रोख, 55,000 रुपयांचा आयफोन मोबाईल, दोन पल्सर मोटरसायकली आणि एक स्कूटी असा एकूण 11,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही टोळी पूर्वीही खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी आणि इतर गंभीर गुन्ह्यात सामील असल्याचे पोलीस तपासात उघड झाले. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.